1500 कोटी एकत्रित व्यवसायाचा टप्पा पूर्ण केलेल्या पिंपोडे बुद्रुक, तालुका कोरेगाव येथील छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेच्या नीरा येथील शाखेचा लॉकर सुविधेसह स्वमालकीच्या इमारतीत स्थलांतर समारंभ दीपावलीच्या मुहूर्तावर उत्साहात संपन्न झाला. प्रारंभी नीरा शिवतक्रार गावच्या प्रथम नागरिक सौ तेजश्री विराज काकडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व सल्लागार राजेंद्र काका भोसले यांच्या हस्ते फीत कापून उद्घाटन करण्यात आले. ग्रामीण भागात स्थापन होऊन शहरांकडे झेपावणाऱ्या छत्रपती संभाजी महाराज सहकारी पतसंस्थेने आठ विभागीय कार्यालयांची माध्यमातून पश्चिम महाराष्ट्रात 56 शाखा विस्तार केलेला आहे. सीबीएस प्रणालीचा अवलंब करून ग्राहकांना गतिमान व पारदर्शक सेवा, मोबाईल बँकिंग सुविधा देऊन ग्राहकांचा विश्वास संपादन केलेल्या या संस्थेने 30 सप्टेंबर 2025 पर्यंत 1505 कोटी 85 लाख संमिश्र व्यवसायाची भरारी घेतली आहे. एप्रिल ते सप्टेंबर या 6 महिन्यांच्यात 146 कोटी 67 लाख व्यवसाय वाढ केलेली आहे. ही अभिमानाची गोष्ट आहे, असे गौरवोद्गार संस्थेचे संस्थापक रामभाऊ लेंभे यांनी काढले.